आज काय आणलं आहे? करली मासा आणला. तर करली मासा तुम्हाला आवडतो का? मला तर खूप आवडतो. करली मासा खूप चविष्ट असतो. आज आपण त्याचं कालवण आणि फ्राय करणार आहोत. तर डोकं, शेपूट आणि पोट याचं कालवण करणार आहोत आणि बाकीचे फ्राय करून घेणार आहोत. हळद, मीठ, मसाला, हिंग आणि आलं लसूण घालून मच्छी फ्राय करायला तव्यामध्ये घातली. लगेच इकडे पातेलीमध्ये तेल घालून आलं लसूण घालून हळद, मीठ, मसाला घालून कालवण फोडणीला दिलं. कालवण फोडणीला झाल्यानंतर पाणी घालून त्यामध्ये मीठ घातलं. कालवण चार ते पाच मिनटं मंद आचेवर शिजायला ठेवलं. एकीकडे फ्राय झालेली मच्छी पलटून घेतली आणि कालवणसुद्धा शिजलं. त्यामध्ये कच्ची कैरी घातली, कारण कैरीचं सीझन चालू आहे. कैरी घातल्यानंतर कालवण उकळायला ठेवलं. इकडे मच्छी तयार झाली, कालवणसुद्धा तयार झालं. गरम मसाला आणि कोथिंबीर घालून घेतली. कालवण आणि फ्राय रेडी.